Simple recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण दत्त जयंती विशेष सुंठवडा बनवणार आहोत. अगदी घराघरामध्ये हा दत्त जयंतीला बनवला जातो. हनुमान जयंती, रामनवमीला सुद्धा हा मंदिरामध्ये प्रसाद म्हणून वाटला जातो. तर सुरुवात करूया रेसिपीला. अगदी घरच्या साहित्यामध्ये पटकन बनवून तयार होतो. त्यासाठी मी इथे एक वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. मोठी खोबऱ्याची एक वाटी मी किसून घेतली आहे. त्याच वाटीने एक वाटी पिठी साखर घेतली आहे. सुंठ पावडर पाव वाटी आहे. चमच्याने सांगायचं झालं तर पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे सुंठ पावडर आहे. याच चमच्याने मी एक चमचा ओवा घेतलेला आहे, एक चमचा खसखस घेतली आहे आणि एक चमचा बडीशेप घेतलेली आहे. या तिन्ही गोष्टी ऑप्शनल आहेत, तुम्हाला नसतील घ्यायच्या, नाही घेतलात तरी चालेल. आता एका कढईमध्ये एक वाटी सुकं खोबरं आधी भाजून घेऊयात. या सगळ्या गोष्टी आपल्याला कोरड्याच भाजायच्या आहेत आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. सुकं खोबरं आपल्याला पाच ते सहा मिनिटं हलकंसं गोल्डन रंगावरती भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त भाजायचं नाही आहे आणि गॅस हा छोटाच ठेवायचा आहे, कारण खोबरं लवकर भाजलं जातं आणि जर करपलं तर चव ह्याची चांगली येणार नाही. एक सात मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता ह्याचा रंग हलकासा बदललेला आहे आणि हे छान आता भाजलं गेलेलं आहे. हे चेक करण्यासाठी हातामध्ये थोडंसं खोबरं घेऊन चुरून बघायचं आहे. छान व्यवस्थित त्याचा चुरा झाला म्हणजे खोबरं आपलं चुरचुरीत भाजलं गेलेलं आहे. आता हे एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि ह्याच कढईमध्ये बडीशेप, ओवा आणि खसखस हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहे. गॅस मंदच ठेवून एक मिनिटभर हे सुद्धा जिन्नस आपल्याला भाजायचे आहे. ह्याचा हलकासा असा सुगंध येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. एक मिनिटानंतर ह्याचा सुद्धा रंग थोडासा गुलबट असा दिसायला लागतो. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि या गोष्टीसुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहे. तर थंड झाल्यावरती सगळ्यात आधी ओवा, बडीशेप आणि खसखस थोडीशी एक चमचाभर साखर घालून मिक्सरमधून फिरवायची आहे. साखर घातल्याने थोडी व्यवस्थित ती फिरली जाईल, कारण आता खूप छोट्या प्रमाणात मी हा बनवत आहे. मिक्सरमधून बघा हे जाडसर फिरवून घेतलं आहे. खूप जास्त पावडर अशी बनवायची नाही आहे. आता यामध्ये भाजलेलं खोबरं घालायचं आहे आणि ते सुद्धा थोडं जाडसरच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमधून मी आता हे सर्व फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी बारीक पावडर मी केलेली नाही आहे. तुम्हाला जर पावडर फॉर्ममध्ये सुंठवडा आवडत असेल तर तुम्ही अजून बारीक करू शकता, पण शक्यतो सुंठवडा हा जाडसरच असतो. आता एका बाउलमध्ये सगळ्यात आधी हे मिश्रण काढून घेऊया जे आपण मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे.
हे काढून झाल्यानंतर आता यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. आणि जी सुंठ पावडर आपण घेतली होती ती मी तीन चमचे घेतली होती, ते सुद्धा मी तुम्हाला मोजून दाखवते. तर बघा, हे तीन चमचे इतकी ही सुंठ पावडर आहे. तुम्ही घरीसुद्धा सुंठ ठेचून त्याची पावडर तयार करून घेऊ शकता. आता या सगळ्या गोष्टी आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत. साखरेमध्ये जर काही गुठळ्या असतील तर त्यासुद्धा आधी आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. तर बघा, हा सुंठवडा आपला छान असा तयार झालेला आहे. ह्याला एका बाउलमध्ये काढून घेते. तर दत्त जयंती विशेष हा सुंठवडा तुम्ही सुद्धा बनवून बघा. हिवाळ्यामध्ये तर हमखास हा सुंठवडा घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी खाल्ला पाहिजे, कारण यामध्ये सुंठ असल्यामुळे हिवाळ्यामध्ये सर्दी, खोकला, वात यासारखे जे आजार होतात त्यापासून थोडा आराम मिळतो. त्यामुळे आवर्जून हा सुंठवडा अगदी महिनाभर पुरेल इतका तुम्ही बनवून ठेवू शकता. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी simple recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.